अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात एक अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या अध्यक्षतेखाली सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि विभाग प्रमुखांची उपस्थिती या बैठकीला होती. या बैठकीत शासनाच्या जनकल्याणकारी योजना प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचण्यावर भर देण्यात आला. विशेष म्हणजे संवाद हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला असून हॅलो, आम्ही आपली काय मदत करू शकतो असा थेट संवाद जनतेशी साधण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागरिकांना फक्त नऊ चार शून्य पाच आठ शून्य तीन सहा तीन आठ या क्रमांकावर फोन करायचा किंवा क्यू आर कोड स्कॅन करून आपली तक्रार, शंका किंवा माहिती मागवता येईल. या उपक्रमाचं लोकार्पण महात्मा फुले जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने करण्यात येणार आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून शंभर दिवस कृती आराखडा तयार करण्यात आला असून वॉर रूमची स्थापना झाली आहे, जिथे जिल्ह्यातील प्रत्येक तक्रारीवर लक्ष ठेवले जाईल आणि त्यावर तात्काळ कृती केली जाईल.
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली आहे. या ठिकाणी सर्व उपविभागाचे उपविभागीय अधिकारी, त्याचप्रकारे तहसीलदार आणि सर्व विभागाचे विभाग प्रमुख यांना सुद्धा इथे बोलवण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या नेतृत्वात झालेल्या या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्याचा आढावा घेत घेण्यात आला आणि यानंतर एक संवाद कार्यक्रमासंदर्भात माहिती देण्यात आली. जिल्हाधिकारी कटियार यांनी माहिती देताना जी सामान्य जनता आहे त्या सामान्य जनतेच्या पर्यंत शासनाच्या जनकल्याणकारी योजना पोहोचण्यासाठी कसं आपण शंभर दिवस काम करू यासाठी माहिती दिली आहे. यामध्ये शासनाने सर्व जनतेसाठी आम्ही आपली काय मदत करू शकतो असे बॅनर्स आणि पोस्टर जनजागृतीचे लावून सर्वांनी याचा या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये झालेल्या या बैठकीमध्ये हा सर्व कार्यक्रम शंभर दिवस राबवणार आणि शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचणार या प्रकारचा संकल्प जिल्हाधिकारी अमरावती कार्यालयामध्ये घेण्यात आला आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोक सोबत Nitesh Killedar, city news, Amravati.